आणि मगाशी मी जसं तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, मी जेव्हा पहिल्यांदा उपसरपंच झालो तेव्हा मोठ्या दादांनी आणि बाळदादांनी माझं तिकीट फायनल केलं आणि मला बोलवून घेऊन सांगितलं, या गावातला प्रत्येक माणूस आपला आहे, विरोधकासहित, असं सांगितलं. आता बाहेरची लई जण यायला लागली, त्यांना गाव आमचं आपलंच वाटायला लागले. त्यामुळं शिवबाबा, सयाजी सगळे उमेदवार, तुम्ही सगळे नगरसेवक होणार आहे. हे गाव आपलं आहे, हे गावची माती आपली आहे आणि गावातली माणसं सुद्धा आपली आहे. आणि या माणसांसाठी सहकार महर्षी असतील, कर्मवीर बाबासाहेब माने पाटील असतील, त्यानंतर मोठे दादा असतील, बाळदादा असतील, रणजितदादांनी कारभार बघितला, मी बघितला, संग्रामने बघितला, ही आपली माणसं आहेत गावची. आणि ह्यांच्यासाठी कोणी किती काही बोलत असेल, तुमच्यासाठी कोणतीही टीका सहन करण्याची तयारी आमची आहे. या गावासाठी आम्ही काही सहन करू, परंतु गावावर आलं तर अजिबात सोडणार नाही, याद राखा तुम्हाला सगळ्यांना सांगतो. आमच्या गावाची एकात्मता जर तोडण्याचा प्रयत्न तुम्ही केला, आम्ही उतरण्याच्या आधी या गावातली जनताच तुम्हाला दाखवून दिली अकलूज काय आहे, अकलूजचा पॅटर्न काय आहे, अकलूजची चमक काय आहे, अकलूजची धमक काय आहे. ही जनता आज नाही चार पिढ्या सांभाळून ठेवलेली आहे. आम्ही बंद दरवाजा कसंही भांडू, चव्हाट्यावर आणणार नाही, परंतु बाहेर येताना आम्ही सगळी एक म्हणून होतो आणि गावच्या इमारतीसाठी कोणत्याही थराला जायची तयारी आहे, मग काय वाटेल ती भोगायची तयारी. अधिक बोलत नाही, शेवटच्या दिवशी काय बोलायचं आहे सगळं. तर मला एक गोष्टीची गंमत वाटते किशोर काका, आमदार साहेब, पंधरा दिवस झालं यांचं डबल इंजिन ट्रिपल इंजिनचं सरकार, वर बी सरकार, राज्यात बी सरकार, यांना झोपता उठता मी आणि बाळदादाच दिसतोय, दुसरं काय बोलतच नाही अकलूजमध्ये. अरे गावचा विकास काय करणार आहे, ब्लू प्रिंट काय अकलूजसाठी, तुम्ही या गावाला काय देणार आहे तुम्ही, ह्याच्यावर एक शब्द काढला का रे बाबांनो गेलाय पंधरा दिवस. जसं ते मोगलांना संताजी दादाजी दिसत होते तसं बाळदादा मीच दिसतोय यांना सगळ्यांना. शेवटपर्यंत तेच दिसू दे तुम्हाला.